मायला माझं तर स्वप्न होतं तीन एक एक तीन बायका करायचं एक नोकरीला एक घरी एक सेवा करीत एक कामाची नाही भांडे घासायला लावले दुपारच्या पाऱ्यात जिंदगी झाड झाली माझी तर स्वप्न होतं तीन तीन बायका करायचं मायला घासा भांडे आता काय पुढे गेली काय नासाय लावलेत मला मायला मायला कलर रे लग्न नाही करायला पाहिजे एकच सुधरून द्यायला मी तर तीन तीर करायचं होतं काही चला तीन तीर केले असते तर मला काय हाल झाले असते रस्त्यात बसलं असतो मी भांडे घातले लावले कंठाळा झाला बघते हा काय करत नीलिया निल्या नाही मुझे चेन नाही कोई आलो नाही आलो आलो लागली नासकी आरडायला कळत नाही का भांडे घातलं आलो ना बाबा डबकार <laughs> ना जरा काय म्हणले पाहिलं की नाही जगून द्या ना आलो नाही आलो आलो तू काय पागल बिद हायेस का रे कच्च्या कर डोक्यात मेंदू का नाही रे नाय का किती वर झाला आवाज देते रे तुला भांडे घासत होतो ना भांडे घाशीत होतो ना तू भांडे घासायचेांडे कोणी घासायचेांडे मला लावू न भांडे घासायला काय कॅट माझ्या बापाच्या पैशाचं कोणाचं खाते मी त्याच्याकडे तुला द्यायला कॅट बर आहे खुपडीच्या घेतले माग डोक्यात ना मेंदू नाहीयेच लावले भांडे घासा तुझे तुझ्यातले कॉमन सेट माझ्या जिंदगी झाट करून टाकली काय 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 जिंदगी झाट करून टाकली काय काय नाही काय नाही काय नाही माझ्या कर रागाने बघू नकोस माझ्या कर रागाने तस बघू नकोस तुला माहितीये मी तुला घाबरत नाही म्हणून कळलं ना चल निघ रागाने आला मोठा बघणारा <laughs> चालो बाई जातो आता बसतो चालो बाई जातो जातो आता सॉरी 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 नीलू सॉरी सॉरी नीलू ऐकणार रे पाय दुखायला काय चुपून दे ना काय चुपून दे प्लीज चुपून दे ना यार काय प्लीज देणार आहे पाय हा दे दे मी काल नाटक करू नको सात आता चुपितो ना मी कुठं म्हणलं नाही चुपितो ना

हॅलो हा बोला नाही काय करताय हा बरी आहे ना मी तुम्ही हा मी पण बरी आहे हा ते हा त्यांना स्वयंपाक पाणी बनवायचंय ना हा तुम्हाला माहिती आहे ना अहो नाही नाही बसले नव्हते हो त्यांचे पाय झोपत होते हा ते, ते कामवून आलेत ते ना तर त्यांचं खूप दुखतय ना म्हणून त्यांचे पाय चोपत होते हा ना त्यांचे सारखेच पाय चोपते काय करू आता नवरा म्हटल्यानंतर सगळं पाय वगैरे दुखायला लागलं तर काही घ्यास लागते ना आई हा बरं आई ऐक ना मला त्यांना आहे हा कारण मी पण जेवले नाही सकाळ धरून नाही का ना ते आल्याशिवाय मी पण जेवत नाहीये ना हा आहे बनवते मग स्वयंपाक हा हा ठेवते मग ए तू काय बघत बसलास चोप आहे चोप नाही

आताच नाचा आता लागलय डॅडी तो हा यायचंय कधी येऊ आम्ही ठीक आहे किती किती पैसे पाहिजे देईन ना तो ना रे हा बोलतो डॅडी हा बोलतो ठीक आहे ठीक आहे डॅडी मी आता मस्तपैकी आवरून वगैरे येते हा ठीक आहे ठीक आहे डॅडी थँक्यू डॅडी माझ्यासाठी ओ माय गॉड ठीक आहे मी आता लगेच येते आवरून हा

शर्ट नाही घातलं कारण घात टपस्तूर एकदा मी बिलाय हुश्याय मी पण शेरट नाही घातलं आता एकटीला सहा महिने मी राहतो एकटा घरात तिला फक्त टॅन पस्तर नेऊन पस मी पण किती हुशार आहे मी नसतो ये तू आता एकटीच जा मी नाही येणार नाही मी नाही येणार तू आता एकटीच जायचं जा तुझा डॅडीन तुझी गाडीन जा तुला कसं जायचं कशी जा चल ना यायचंय का नाही तुला मी डॅडीला कॉल करतो हॅलो डॅडू कुठे हा गौतम मध्ये लपून बसलय बघा बाहेर ना गेलं डॅडू लवकर या तुम्ही पटकन या मला माहित नाही कसं यायचं पण हा बघा ना बाहुळाच्या डोक्याच गौतम जाऊन पटकन फोन लावलाय खरच येतो काय सासरा कशाला येतो म्हणा तिकडे राहणार कुठेतरी जाऊन डोक्याला ताण माझ्या बोसल बसू दे नाडू आले किती वेळ झालं फोन करतोय काय काय होती बघा ना डैडू इकडे या इकडे या इकडे या हा बघा तुमचा जावई कसा बसून बस बसून बसलाय त्या इकडे काय करते गवतात त्या बघा ना काय करते कि काय तर बघा अरे पावडं गावतात काय करतात निघा लवकर बाहेर आलो आलो निघा काय करतात कधी अयो अयो सासरू हा काय राम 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 हात काय कधी आले हे देवा काम होतं उलस हे दुकान तिकडे काय होतात नाही नाही तिकडे काम होतं उल्स tikulin ya itu sudah tidak kagak, tunggu saja, coba. Bas, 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 शरबत घेऊन ये कोण तू मी मग मी काय शरबत हा पळे मी नसता आणीत डॅडू तुम्ही म्हणला ना सगळं काम करायला लागल्याच्या नंतर बरं उठा हा आता काय उठा आता तुमच्या तुमच्यामुळं आणतो आता इनीची मजा आता याला चांगला शरबत पाहिजे तुम्ही शरबत प्यायचंय आहे तुम्हाला घेतलाय बाप बोलून इकडं आता पी शरबत आणि पच सोपत आता नाही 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 तू घे मी घेतो नंतर नाही नाही तू पी मी घेतो नंतर मला हाय आतमध्ये हाय प्या सासरी भा नाही ना नह मी घेतो आतमध्ये हाय एक शिल्लक तुमच्या पुढे चांगला होता घ्या Oi! Mm?